एकटा. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. घाईघाईने धापा टाकत माधव स्टेशनात आला. तीन तीनदा त्याने गाडीची वेळ पाहिली आणि मग नीटसं ध्यानात आलं नाही म्हणून परत वळून त्याने इंडिकेटरकडे पाहिलं. त्याने मनातल्या मनात घोकलं, सव्वा पाच वाजता म्हणजे आणखी दहा मिनिटांनी. पण पाच वाजून पाच मिनिटं झाली आहेत ना आता. आणि मग परत एकदा त्याने घड्याळाकडे पाहिलं. मग धावतच तो तिकिटांच्या खिडकीकडे गेला. तिकीट मास्तर काहीतरी लिहित होता. त्याचं लक्ष वेधण्याकरिता त्याने अधीरपणे आपल्या हातातला रुपया खटखटावला आणि तिकीट हाती पडताच तो जागा पकडण्याकरिता गाडीकडे धावला. गाडीत जरासुद्धा गर्दी नव्हती तरी. गाडीत चढता चढता त्याला एकदम आठवण झाली की आपण उरलेले पैसे तिकीट मास्तरकडून परत घ्यायला विसरलो. झालं, त्याच्या हृदयाचे ठोकेच एकदम बंद पडले. नख कुरतडायचा तो थांबला. विलक्षण अपराधी भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसू लागला. धापा टाकत तो परत तिकिटांच्या खिडकीकडे धावला. तिकीट काढणाऱ्या एका बाईला जवळजवळ ढकलूनच त्याने खिडकीचा कब्जा मिळवला आणि तो बरळला, चौदा आणे, माझे चौदा आणे, एक रुपयातून उरलेले. ते मघाशी तिकीट नाही का काढलं, द्या ना ते परत. अहो कसले चौदा आणे, नीट बोला की. मघाशी नाही का मी तिकीट काढलं तेव्हा तुम्ही लिहित होता, मग मी रुपया खटखटावला. माधव अधिकच गांगरून म्हणाला, कुठलं तिकीट काढलं तुम्ही? दादरचं, दादरचं, दादरचं. हा मग बरोबर आहे, घ्या हे चौदा आणे, मी निराळेच काढून ठेवले होते. कसे धांदरटपणाने वागता हो तुम्ही लोक, आम्ही गोत्यात यायचो एखाद्या वेळेस तुमच्यामुळे. तिकीट मास्तर आपली शेखी मिरवण्याच्या उद्योगाला लागला. काय हो, काय झालं? शेजारच्या खुर्चीवर बसलेल्या तिकीट मास्तरने चौकशी केली. काही नाही हो, पैसे विसरून गेले हे गृहस्थ. पहिल्या तिकीट मास्तरने माहिती पुरवली. दुसऱ्या तिकीट मास्तरने माधवकडे वाकून पाहिलं आणि माधवला उपदेशाचे चार शब्द सुनावले. आणि तेवढ्यात एक खोडकर पारशी डोळे गरगर फिरवीत म्हणाला, काय समदा घोटाळा करते तुम्ही आ? बावळटपणे स्मित करत माधवने हे सारं बोलणं ऐकून घेतलं. जणू ते सारं ऐकायला तो बांधलेलाच होता. आणि मग घाईघाईने तो परत गाडीकडे धावला. धावताना त्या तिकीट मास्तरला देता येण्याजोगी अनेक तडफदार उत्तर त्याला सुचली, पण नेहमीप्रमाणे आताही जरा उशीरच झाला होता. गाडीत चांगलीशी जागा पाहून तो आरामशीरपणे बसला. म्हणजे त्याने आपले पाय समोरच्या बाकाला अडकवले. आपल्या दोन्ही हातांनी खिडकीचा एक गज घट्ट पकडून ठेवला आणि त्याच्या वरच्या बाजूच्या गजावर आपले डोकं टेकलं. आपल्या अवतीभोवती माणसं बसून आपण कधी एकदा गर्दीत अदृश्य होऊ असं त्याला झालं होतं.
नेहमी कसली तरी काळजी करत राहायची विचित्र सवय त्याच्या मनाला होती आणि चिंता करण्यासारखा काही विषय नसला म्हणजे त्याच्या डोक्यात बेरजा होऊ लागत. पाच आणि दोन सात, सात चौक अठ्ठावीस, अधिक नऊ, नव्हे साडे नऊ, नव्हे साडे एकोणतीस. त्या बेरजा अधिकाधिक क्लिष्ट आणि कंटाळवाण्या व्हायला लागत. पुढे पुढे त्या संख्या तर इतक्या फुगायच्या की त्यांचा ताळमेळ लागणंच अशक्य होई. आणि तरी आपला माधव अतिशय आज्ञाधारकपणे त्या साऱ्या बेरजा सोडवायचा, अगदी डोकं फुटून जायची पाळी आली तरी. आत्तासुद्धा तशीच परिस्थिती आली होती आणि मानसिक वेदनांनी आकसलेले त्याच्या चेहऱ्याकडे पाहून शेजारच्या माणसाने विचारलं, का हो, तब्येत बरी नाही का काय तुमची? माधव म्हणाला, छे छे. आणि आपल्या तोंडावरच्या साऱ्या सुरकुत्या त्याने एकदा स्मित करून पुसून काढल्या आणि मग काहीतरी प्रसन्न विचार करण्याचं त्याने ठरवलं. कल्पना करूया की सुंदर टपोरी मोगऱ्याची फुलं आहेत, त्यांचा एक सुंदर गुच्छ आपण तयार केला. त्याच्या सुवासाच्या धुंदीत आपण खूप खूप लांब चाललो आहोत आणि तितक्यात एका घाणेरड्या मुसलमानाने पानाची लाल भडक पिचकारी पचकन थुंकली. माधवनं ते पाहिलं आणि त्याच्या अंगावर शहारे उभे राहिले. नव्हे, ती किळसवाणी पिचकारी त्याच्या कल्पनेतल्या पुष्पगुच्छावरच पडली. त्या थुंकीचे ते ओंगळ बुडबुडे. माधवच्या कल्पनेतला तो पुष्पगुच्छ दूर भिरकावला गेला आणि बेरजांचं कंटाळवाणं चक्र त्याच्या मनात सुरू झालं. मध्येच त्याला वाटलं की समजा आता दोन गाड्यांची टक्कर झाली तर काय भयंकर जखमा होतील ह्या माणसांना. कोणाचे आतडी लोंबतील, कोणाच्या डोळ्यांच्या खाचा होतील आणि पलीकडल्या त्या सुंदर बाईचे लाल ओठ, मादक डोळे आणि भरदार वक्षस्थळ यांचा एकच लोळागोळा होऊन जाईल आणि कावळे त्याच्यावर टोचा मारत राहतील. माधवने आपलं डोकं घट्ट दाबून धरलं. जगातल्या साऱ्या गोष्टींवर विरूपतेचं सांडपाणी ओतण्याचं काम आपल्या मनात सारखं का चाललेलं असतं ह्याचा त्याला उलगडा होईना. देवळाच्या दाराशी जमणाऱ्या भिकाऱ्यांच्या लटांबरासारखे असणारे हे घाणेरड्या विचारांचं लटांबर दूर कुठेतरी नेऊन बुडवून टाकावं आणि स्वच्छ, सुंदर, निरोगी होऊन परत यावं अशी त्याची फार उत्कट इच्छा होती. पण सिंदबादच्या मानगुटीवर बसलेल्या त्या थेरड्याप्रमाणे हे विचार त्याचा पक्का पाठपुरावा करत होते. क्षणभरही माधवला सोडायला ते तयारच नव्हते. त्याला विलक्षण अस्वस्थता वाटू लागली. त्याने कोटाची कॉलर ओढून सारखी केली, चेहरा रुमालाने जोरजोरात पुसला आणि आपल्या पायांना अडचण होते आहे असं वाटल्यामुळे त्यांची चाळवाचाळव केली. पण तरी आपल्या पायांना अडचण होते आहे असं त्याला सारखं वाटत राहिलं आणि शेवटी तर त्याला वाटू लागलं की आपण आता उठून खूप लांब चालत गेलो नाही तर आपले पाय निकामी होतील आणि त्यामुळे त्याच्या शरीरातील स्नायू अधिकच आकसले. अस्वस्थता जास्तच वाटायला लागली.
शेवटी एकदाचं दादर स्टेशन आलं. माधव खाली उतरला आणि नेहमीप्रमाणे विनाकारण घाईने धक्काबुक्की करत बाहेर पडला. झपाट्याने चालत तो दूरवर जाऊ लागला. बराच वेळ त्याने आपल्या मुठीत घट्ट धरून ठेवलेलं रेल्वेचं तिकीट काढून दिलं नाही, टाकून द्यायची त्याची हिंमत झाली नाही. तितक्यात कोणीशी हाक मारली, माधव, अरे माधव! माधवने भेदरटपणे चारही दिशांना पाहिलं, पण त्याला आपला मित्र दिसला नाही. शेवटी वामनने, त्याच्या मित्राने त्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हटलं, अरे असं काय बघतोयस वायरटासारखा, हं? यावर काहीतरी विनोदी उत्तर द्यावं असं माधवला फार वाटलं, पण तो इतकंच म्हणाला, तसं नव्हे रे. ह्यावर वामनने त्याला इकडच्या तिकडच्या चार गमतीदार गोष्टी सांगितल्या. वामन देखणा, तल्लख आणि बोलका होता आणि जसं त्याचं बोलणं अधिकाधिक गमतीदार होऊ लागलं तसं तसं माधवला त्याचा अधिक राग येऊ लागला. आणि विशेषतः माधवचं मोडकं तोडकं बोलणं जेव्हा तो शांतपणे आणि कौतुकाने ऐकून घेई तेव्हा माधवच्या संतापाला पारावार उरत नसे. माधवने चिडून ठरवलं की प्राण गेला तरी वामनतर्फे विमा उतरायचा नाही, अगदी मुळीच नाही. तेवढ्यात वामन म्हणाला, अरे विमा उतरायचा होता ना तुझा, चल की उद्या सकाळी डॉक्टरांकडे जाऊया, होईल ना वेळ तुला? माधव काहीसा पुटपुटला. वामन म्हणाला, काय म्हटलंस? माधव घाबरून म्हणाला, कुठं काय, जाऊया की आपण, किती वाजता जायचं उद्या? आणि मग वामन जेव्हा तिथून निघून गेला तेव्हा माधव विनाकारण त्याच्या विरुद्ध चरफडत राहिला. वामनने आपल्याला फसवलं असा विचित्र ग्रह त्याच्या मनात निर्माण झाला होता. पाचोळा पेटावा त्याप्रमाणे त्याच्या मनात सुडाच्या भावनेने पेट घेतला. त्याला वाटलं की हजारो लोकांनी आपल्यापुढे हात जोडून क्षमेची याचना करावी आणि आपण त्यांना लाथेच्या ठोकरीसरशी उडवून द्यावं. आपण सहजगत्या दिलेल्या हुकुमामुळे राक्षसी रणगाड्यांचे तांडेच्या तांडे कानठळ्या बसवणारा आवाज करीत पुढं सरकावेत आणि त्याखाली सापडून शेकडो माणसांचा चुराडा व्हावा. आपल्या कल्पनेने माधव छिन्नविछिन्न देह तुडवीत चालू लागला. रक्ताच्या थारोळ्यांनी सारी भूमी चिकचिकीत झाली होती आणि त्या चिखलाने माखलेल्या शरीराचं आक्रंदन चाललं होतं. कोणाची आतडी लोंबत होती आणि कोणाचे चेहरे छिन्नविछिन्न झाले होते, तरी त्याच्या तंगड्या झाडल्या जात होत्या. असली भेसूर कल्पना चित्र माधवच्या डोळ्यांसमोर तरळत राहिली आणि डोळे झाकून तो म्हणाला, पुरे पुरे हे आता.
ह्या मनाच्या भयंकर यातनांमधून सुटका करून घेण्याकरिता अधिकाधिक कामात गुंतणं अवश्य होतं, म्हणून त्यानं एक अर्ज केला होता. कुठल्याशा औषधं विकणाऱ्या कंपनीला संध्याकाळी एक तासभर टायपिंग करायला एक माणूस हवा होता आणि माधवला त्यांनी भेटायला बोलावलं होतं. धडधडत्या छातीने माधवने त्या कंपनीचा पत्ता हुडकून काढला. पाटीकडे तीन तीनदा पाहून स्वतःची खात्री करून घेत तो आत शिरला आणि चटकन एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. कोणाचंही लक्ष वेधण्याचा त्याने प्रयत्न केला नाही. आणि जेव्हा तिथल्या एका माणसाचं लक्ष माधवकडे वेधलं तेव्हा आपण दुसरीकडेच पाहत आहोत असं त्याने बहाणा केला. आपण असं का करत आहोत हे त्याला कळेना आणि मनात असूनही अधिक धिटाईनं आणि नैसर्गिकपणे त्याला वागता येईना. शेवटी तेथील एका माणसाने त्याला विचारलं, आपण टायपिस्टच्या जागेकरता इथं आला आहात होय ना? त्याने एवढ्या मोठ्यानं हे विचारलं की औषधं विकत घ्यायला आलेल्या दोन चार लोकांनी माधवकडे कुतूहलाने पाहिलं. एका सुंदर बाईनं सुद्धा. माधव अगदी भेदरून गेला. इतक्या नाजूक विषयावर इतक्या मोठ्याने बोलणाऱ्या त्या माणसाचा माधवला विलक्षण राग आला. त्या साऱ्या माणसांचे दृष्टिक्षेप म्हणजे आपल्या शरीरात खुपसलेल्या सुऱ्याच आहेत असं त्याला वाटलं. तो एकदम बारगळला. छे छे, त्याकरिता नाही आलो मी, त्याबद्दल माहीतही नाही मला काही. तो मनुष्य तितक्याच मोठ्या आवाजात शांतपणे म्हणाला, माफ करा हं, मला वाटलं इतका वेळ आपण नुकतेच उभे राहिले आहात म्हणून तसं वाटलं. काय काम आहे तुमचं? त्या माणसाच्या शांत बोलण्यामुळे माधवला धीर आला. त्याला वाटलं की आपण टायपिस्टच्या जागेकरिता आलो आहोत, पण आता ते कसं शक्य होतं? मग तो चाचरत म्हणाला, म्हणजे तसं नव्हे, पण मला एक औषध घ्यायचं आहे. माधव एकतर बरळत सुटत असे किंवा अतिशय चाचरत बोलत असे. बिचारायला नैसर्गिकपणे बोलताच येत नसे. तो मोठ्या आवाजाचा मनुष्य म्हणाला, वा, मग बोला की तुम्हाला काय पाहिजे ते. सगळ्या औषधांचा स्टॉक आहे माझ्याकडे, नुकताच परदेशाहून माल आलाय. परत माधव घुटमळला. सारी माणसं आपल्याकडे पाहून हेटाळणीने हसत आहेत असं उगीचच त्याला वाटलं. धांदरटपणे त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि शेवटी कपाटातल्या एका ओळखीच्या बाटलीकडे बोट दाखवून तो म्हणाला, हे हे औषध हवंय मला. त्या माणसाने ते औषध काढून माधवच्या हातात दिलं आणि साडेसात रुपये बिल झालं असंही सांगितलं. माधवने मुकाट्याने तितके पैसे दिले आणि औषधाची ती बाटली घेऊन तो घाईघाईने बाहेर पडला.
रस्त्याने येताना त्याला खूप संताप आला. नाही नाही त्या शब्दात त्याने स्वतःची निर्भत्सना केली. कोणीतरी आपलं मानगूट धरून फाड फाड आपल्या तोंडात मारावं तसं त्याला वाटू लागलं. आणि अस्वस्थतेचा हा विषय संपला तेव्हा हातातल्या बाटलीचं काय करायचं हाच नवीन प्रश्न त्याच्या डोक्यात निर्माण झाला. त्या बाटलीबद्दल लोकांनी चौकशी केली तर त्यांना काय उत्तर द्यावं ते त्याला समजेना. मुकाट्याने कोणी पाहत नाही अशी खात्री करून घेऊन त्यानं ती बाटली गटारात भिरकावून दिली. पण तरी एका माणसाने माधवचं ते विचित्र कृत्य पाहिलंच आणि मग तो माधवकडे संशयी मुद्रेने पाहत राहिला. माधवच्या अंगाचा नुसता तिळपापड झाला. स्वतः पैसे देऊन विकत घेतलेली वस्तू फेकून द्यायचा प्रत्येक माणसाला पूर्ण अधिकार आहे. लोकांना ह्या बाबतीत तोंड खुपसायचं काय कारण आहे? काय अधिकार आहे? असले विचित्र तर्कट त्याच्या डोक्यात गरगरू लागलं आणि त्या माणसाला चुकवण्याकरिता तो झपझप पावलं टाकू लागला. माधवची पावलं जिन्यावर वाजली तसा त्याचा छोटा भाऊ गाणं म्हणायचा थांबला. त्याची मोठी बहीण आराम खुर्चीवर बसली होती, ती उठून जमिनीवर बसली आणि त्याची बायको खाली मान घालून पायाच्या बोटांची चाळवाचाळव करू लागली. कपडे काढून माधवने आराम खुर्चीत अंग टाकलं. तासन तास तो त्या आराम खुर्चीत बसून राहिलेला असे. त्याची बायको त्याच्याजवळ येऊन मृदू स्वरात म्हणाली, चहा ठेवू ना की कॉफी? माधव त्रासिकपणे म्हणाला, काही नको मला. असं काय बरं? काही नको म्हणून म्हटलं ना मी. मग पोहे करते थोडे. हं. नको नको नको. माधवची बायको हिरमुसली होऊन घरात जाऊ लागली. तशी माधव म्हणाला, मला उपाशी ठेवायचा विचार आहे की काय तुझा? मी इतका दमून आलोय ते समजत नाही. पण माझी कुणाला पर्वाच वाटत नाही ह्या घरात. मी म्हणजे कोणी किडा मुंगी आहे अशी समजूत झाली आहे सगळ्यांची. माधवची बायको मागे वळली आणि आपला राग आवरून म्हणाली, काय बरं असं सारखं चिडचिडल्यासारखं करता तुम्ही? तब्येत बरी नाही का तुमची? खरंच आपण एकदा डॉक्टरला दाखवूया तुमची प्रकृती. माझा मामे भाऊ चांगला डॉक्टर आहे, त्याच्याकडे जाऊया आपण. उद्या याल का सकाळी? हं. माधवने क्षणभर तिच्याकडे पाहिलं. तिचं म्हणणं त्याला पटलं असावं, पण मग कसल्याशा संशयाने त्याला पछाडलं आणि तो एकदम उसळून म्हणाला, काही धाड झालीय की काय मला? की मला वेड लागलंय असं वाटतंय तुला? तुम्हाला वाटतं की तुम्हाला सगळं समजतं आणि मी मात्र मूर्ख आहे, अजागळ आहे. पण माझं सगळं पाहायला मी समर्थ आहे. मला कोणाची मदत नको, औषधं नकोत आणि सहानुभूती सुद्धा नको. कशाला माझ्याबद्दल दया दाखवता? मी काय भिकारी आहे की दारचं कुत्रा आहे? मी एकटा एकटा स्वतःचं सारं पाहायला समर्थ आहे. चालती हो तू घरात, जाव.
माधवची बायको भेदरून गेली. आश्चर्याने वेड्यासारखी त्याच्याकडे पाहत राहिली. ती पुटपुटली, मग हवंय तरी काय तुम्हाला? पण आपल्याला काय हवंय हे माधवला तरी कुठं पुरेसं माहीत होतं. आणि जे थोडंसं समजलं होतं ते समजून घ्यायला त्याचं मन तयार नव्हतं. खरं तर माधवला त्याची बायको जे देऊ करत होती तेच हवं होतं त्याला. त्याला तिचीच नव्हे तर साऱ्या जगाची सहानुभूती हवी होती. आज व अनेक वर्षे ह्या सहानुभूतीशिवाय त्याचं हृदय तडफडत होतं. आणि आता तर साऱ्या जगाविषयी इतका द्वेष आणि संशय त्याच्या मनात भिनला होता की कोणी सहानुभूती देऊ केली तर त्याला तो विषाचा प्याला वाटे. त्याच्या स्वाभिमानाला धक्का बसे. दयेची भीक आपल्याला लोक घालत आहेत असा त्याला संशय येई. योग्य प्रकारे माधवला सहानुभूती दिली गेली असती तर त्याचे खुरटलेले जीवन फुलारले असते. तो मोठा चित्रकार, कवी किंवा तत्वज्ञ झाला असता. कारण इतका संवेदनाक्षम माणूस मोठा झाल्याशिवाय कसा राहिला असता? पण कुठेतरी काहीतरी चुकलं होतं. आणि एक व्यक्तिमत्व. माधवला विचार करता करता आरामखुर्चीतच थोडा वेळ झोप लागली आणि त्याला नेहमी पडत असत तशा प्रकारे एक विचित्र स्वप्न पडलं. तो एका चिखलाच्या डबक्यात पडला होता आणि असंख्य कृमी, कीटक, किडे त्याच्या अंगावरून सरपटत होते. त्यांच्या किळसवाण्या स्पर्शाने माधवचं सारं अंग अगदी शहारून जात होतं. ती घाण झाडून टाकावी म्हणून तो अगदी दातोट खाऊन धडपडत होता. पण त्याचे हातपाय घट्ट बांधून ठेवलेले होते. डबक्याच्या काठावर उभी राहून एक लावण्यवती तरुणी त्याच्याकडे पाहून मधुर स्वरात हसत होती आणि छान बोलत होती. माधव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याच्या तोंडातून शब्द बाहेर येण्याऐवजी ते कृमिकीटकच बाहेर येऊ लागले. माधवला दरदरून घाम सुटला आणि तो धडपडून उठला. काय करावं हे त्याला समजेना आणि मग कपडे करून तो बाहेर पडला. विमनस्कपणे तो चालला होता. भीती, संताप, संशय आणि द्वेष यांच्या घाणीने बरबटलेला त्याच्या जाणीवेचा प्रवाह. तो सावकाशपणे रेंगाळत चालत होता. बाह्य घटनाचा अडथळा त्याच्यामध्ये आले की मग प्रवाह अडायचा आणि तीव्र मनोवेदनांचा एक भोवरा तयार व्हायचा. आणि ह्या भोवऱ्यातून कसाबसा बाहेर पडून तो प्रवाह पुढे सरकतो ना सरकतो तोच दुसरा अडथळा येई आणि दुसरा भोवरा निर्माण होई. मध्ये सिनेमाच्या जाहिरातीच्या चमचमत्या नाचत्या अक्षरांनी त्याला बोलावलं. A breathtaking drama of the Wild West. चटकन तिकीट काढून तो आत शिरला. भव्य देखावे, घोडदौडी, सुंदर मादक स्त्रिया आणि उन्मत्त चुंबन. साऱ्या जगाला दिपवणारं ज्या प्रकारचं जीवित माधवला जगायचं होतं ते तो पाहत होता, अनुभवत होता, जगत होता.
शेवटी अनेक घडामोडींनंतर नायकाची आणि खलनायकाची एका अंधाऱ्या कोपऱ्यात भेट झाली. दोघांचं भयानक मुष्टियुद्ध सुरू झालं. शेवटी नायकाने हनुवटीवर एक जबरदस्त प्रहार करून खलनायकाला लोळवलं आणि मग त्याच्या छातीवर बसून तो त्याच्या हनुवटीवर सारखे प्रहार करत सुटला. खलनायकाची धडपड थांबली, विव्हळणं थांबलं आणि अखेर त्याची मान लोंबू लागली. तरी नायक त्याला त्वेषाने मारतच होता. थाड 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 थाड. माधवने आपल्या खुर्चीचे हात घट्ट पकडले होते. त्याच्या शरीरातली नस नस तटाटून फुगली होती आणि त्याच्या डोळ्यात विचित्र लकाकी आली होती. बस, सारे जगावर त्याला असाच भयंकर सूड उगवायचा होता, असाच. धन्यवाद.